रामकृष्ण हरी मंडळींनो, माऊली कीर्तन सोहळा महाराष्ट्रातील सर्वात लोकप्रिय असलेले एकमेव चॅनल. सप्ताह कीर्तन, भागवत कथा, हरिजागर व लाईव्ह कार्यक्रमाकरिता अवश्य संपर्क करा. माऊली चोपडे व देवा पाटील.
केलं बरं. सगळ्यांनी मिळून आनंद घेतला. आजही भव्य दिव्य मिरवणूक. आजकाल गावोगावी एवढे धार्मिक कार्यक्रम होत नाही किंवा होत नाही याचं कारणही तसं असतं बरं. गावात तीन मिन थोडेफार लोक राहतात पण एकमेकालाच क्रॉस चालत राहतात. पण तुमच्या गावामध्ये मात्र ही गोष्ट मी पाहिली नाही. आणि समजूतदारपणा प्रत्येकामध्ये असेल तर मग ह्या गोष्टी होतच नाही. एकमेकाला समजून घेता आलं पाहिजे. गावोगावी आज तरुण पोरं भजनी मंडळ बरं का दादा फार सुंदर मृदुंग वाजवत होता बरं तू वा अतिशय गोड. असे तरुण पोरं गावात घडले पाहिजे आणि असलेच पाहिजे. पण आजकाल तरुण पोरं परमार्थात येत नाही याला कारण चुकीची. कधी कधी कारण असतात बरं. काही काही वयस्कर माणसं असतात ना. आज बघा आमचे लक्ष्मण काका, अजूनही दोन तीन मंडळी होते, आता नाव मला नाही माहिती नाही, पण एकत्र मिळून किती गोड भजनं गात होते. पण काही काही वयस्कर फार गावोगावी खोडीचे असतात. तरुण पोरांना जर येत नसलं ना त्याला जवळ घ्यावं, समजून सांगावं, बाळा आपण काय कोणी आम्ही सुद्धा आईच्या पोटातून शिकून नाही आलो बरं, शिक्षण आज ना उद्या येईल तुला. तू टाळ घेतलाय ना जरा दम्मणी वाजव, आज नाही आला तर उद्या येईल, पण जरा दम्मणी वाजव, असं काहीतरी दिव्य ज्ञानोपदेश सांगावा ना. ते म्हातारे बाबा राहते वयस्कर, तिथे पोराने जर चुकीचं वाजवलं ना लगेच म्हणणार, ए गाढवा येत नाही तर घेतलाच कशाला रे. त्यानं सांगितलं बाबा हा टाळ आणि ही तुमची माळ, उद्यापासून आपण डीजे पुढं लावा शांताबाई, लावा झिंगझिंग झिंगाट. <laughs> अशी वेळ जर माझ्या तरुण बांधवावर येऊ नये असं जर वाटत असेल तर आज तरुण आणि वयस्कर यांनी एकत्र येऊन परमार्थ करण्याची गरज. आणि हे भक्ती उत्सवाचं दर्शन मला खरंच तुमच्या गावामध्ये घडलं. अगदी वयोवृद्ध माझे तरुण बांधव सगळे एकत्र येऊन हा भक्ती उत्सवाचा आनंद घेत आहेत. आजकाल लोक समाजामध्ये जर आपण पाहिलं एकमेकाप्रती फार तिरस्कार आहे, एकमेकाप्रती जळाजळू वृत्ती, त्यामुळे स्वतःचीही प्रगती नाही आणि दुसऱ्याचीही प्रगती नाही. आमच्या तिकडे एक जण डॉक्टरकडे गेला, म्हणलं डॉक्टर पंधरा दिवस झाले म्हणले मा पोटच दुखू राहिलं. डॉक्टर म्हणले केव्हापासून दुखतं? म्हणले शेजाऱ्यानं गाडी घेतली तेव्हापासून. <laughs> डॉक्टर म्हणले भाऊ <laughs> याच्यावरती काय माझ्याकडं औषध नाही. पण डॉक्टर मग मा पोट राहीन कवा? म्हणे जेव्हा त्याची गाडी पलटी होईन <laughs> तेव्हाच तो पोट राहीन, म्हणे तवर <laughs> राहणारच नाही. फार जळाजळी वृत्ती झाली महाराज, कुणाची प्रगती कुणाला सहन होईना. आणि परमार्थ करत असताना, भक्ती करत असताना तुम्ही कसंही वावरा, लोक नावच ठेवत राहतात. त्यामुळं फार लोक काय म्हणतील, समाज काय म्हणेल याच्या भरोश्यावर आणि लोकांचा विचार फार करू नये. फक्त आपलं जीवन तितकं निर्मळ असलं पाहिजे, आपला भक्तिभाव तितका तितका शुद्ध असला पाहिजे. नाही तर काही काही लोकांना फार याचा त्याचा द्वेष करायची सवय. तुमच्या गावामध्ये मात्र हे दर्शन झालं नाही. अगदी आनंद घेतात आणि होत असेल ना कधी तर थोडंफार माग मागे पुढे थोडं माघार घ्यायला शिका. हे असंच झालं ते तसंच झालं, यांनाच मान लागतो तेच पुढं, असं डोक्यात सुद्धा आणायचं नाही. कारण करणं पुढं होऊन सोपं नसतं महाराज. जे करतं त्याला माहिती राहते. अहो झोप नसते झोप. वस्तुतः रात्रंदिवस धडपड. आता आमचे पांडुदादा असेल, आम्ही रात्री दोन ते अडीच वाजेपर्यंत बसलेलो होतो. एवढ्या उशिरा झोपायचं, सकाळी पुन्हा ज्ञानेश्वरी पारायण, हे सगळं काही नियोजन, कोणी आलं गेलं, चहा पाणी, सोपं नसतं. जो करतो ना खरंच त्याला चांगलं म्हणा, मोठेपणा द्या, नवे नवे त्याचं कौतुक करा की त्याची आणखी चांगलं करण्याची ऊर्जा वाढेल. आपण केलं पाहिजे. आजकाल लोक चांगलं करणाऱ्याला चांगलं कधी म्हणणार नाही, पण पाठीमागं त्याचा द्वेष करत राहतात, निंदा करत राहतात. त्यामुळे कुठंतरी आजकाल सप्ताह करणारे जे उत्सुक असतात, जे खरं तर अतिशय शुद्ध भावनेनं भक्ती करतात, शुद्ध भावनेनं आयोजन करतात, ते कुठंतरी खचून जातात. पण माझं जे कधी कधी द्वेष करतात, जे कधी कधी निंदा करतात, त्यांनी एवढं माझं उदाहरण घरी घेऊन जा बरं. एकदा एक फार मोठं जंगल होतं, त्या जंगलाला आग लागली आणि आग लागल्यानंतर त्या जंगलातले वाघ, सिंह, कोल्हे, कुत्रे सगळे जंगलाच्या बाहेर पळून गेले. पण जंगलाच्या बाहेर पळून गेल्यानंतर ती जंगलाची आग विझवण्यासाठी एक चिमणी प्रयत्न करू लागली. चुचीमध्ये पाणी घ्यावं आणि आग विझवण्यासाठी तिनं प्रयत्न करावे. ते पाहिले एका माकडानं, माकड त्या चिमणीला बोलू लागलं, काही अक्कल आहे का तुला? अगं चिमणीसारखा एवढा एवढा जीव आणि एवढी मोठी जंगलाला लागलेली आग तुझ्या चोचीतल्या पाण्यानं विझवणं कसं शक्य आहे? ऐका बरं, त्या चिमणीनं ज्या वेळेला ऐकलं ना त्यावेळेला त्या माकडाला उत्तर दिलं, ऐकणारे माकड दादा, मला ठाऊक आहे माझ्या चोचीतल्या पाण्यानं ही लागलेली एवढी मोठी जंगलाची आग विझवणं कदापि शक्य नाही, पण यदा कदाचित उद्या या जंगलाचा इतिहास लिहिला गेला तर या चिमणीचं नाव आग लावणाऱ्यामध्ये नाही तर आग विझवणाऱ्यामध्ये असणार आहे. आणि म्हणून नेहमी आपले नाव चांगलं कर्म करणाऱ्याच्या यादीतच असले पाहिजे, वाईट कर्म करणाऱ्याच्या यादीत कधी असूच नाही. त्यामुळे येऊन एकजूट होऊन एवढा भक्ती उत्सवाचा आनंद सुंदर घेतोय. काल प्रत्येक जण आनंदानं प्रेमानं गात होतं, म्हणत होतं, नृत्य करत होतं आणि आनंद काल हाच होता की आज मेरे श्याम की शादी है, लगता है सारे ब्रह्मांड की शादी है, आज मेरे श्याम की शादी है. पड़ी है खूब होनी, रुक्मण की जोड़ी, खुशी से नाचे है मन, मिला सजनी को साजन, खुशी से नाचे है मन, मिला सजनी को साजन. आज मुझे ये लगता है भगवान की शादी.
आज मेरे श्याम की शादी है, श्याम की शादी है मेरे घर, आज मेरे श्याम की शादी है.
सगळ्यांनी दोन्ही हात ताट वरती करा. शादी है, आज मेरे श्याम की शादी है, आज
श्याम की शादी है, आज मेरे श्याम की शादी है,
आज मेरे श्याम की शादी है,
आज मेरे श्याम की शादी है,
आज मेरे श्याम की शादी है, आज मेरे श्याम की शादी.